दोन हजार आठ मध्ये आमिर खानचा गजनी पिक्चर रिलीज झाला. साऊथचा रिमेक असलेल्या या पिक्चरच्या स्टोरीबरोबर त्यातल्या हटके पॅटर्नचीही चर्चा झाली. स्मृतिभ्रंश झालेला संजय सिंघानिया आपल्या प्रेयसीच्या मारेकऱ्यांचा बदला घेण्यासाठी, त्यांची नावं लक्षात ठेवण्यासाठी आपल्या शरीरावर ती नावं नोंदवून घेतो आणि आपल्या प्रेयसीला न्याय मिळवून देतो. आता हे सगळं पिक्चरपुरतं ठीक होतं, पण वरळीतल्या एका हत्या प्रकरणात पोलिसांना याच गजनी पॅटर्नमुळं मारेकऱ्याचा शोध लागलाय. पन्नास वर्षीय आरटीआय कार्यकर्ता गुरुसिद्धप्पा वाघमारेची तेवीस जुलैच्या मध्यरात्री वरळीतल्या एका स्पामध्ये हत्या झाली होती. वाघमारेच्या अंगावर गोंदवलेल्या त्या बावीस नावांमुळं पोलिसांना त्याच्या मारेकऱ्यांचा अवघ्या दीड दिवसात शोध लागला. हत्या झालेला गुरुसिद्धप्पा वाघमारे कोण होता, त्याची हत्या नेमकी कशी झाली आणि गजनी पॅटर्नमुळं पोलिसांना त्याच्या मारेकऱ्याचा शोध कसा लागला, त्याची सगळी स्टोरी या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी गुरुसिद्धप्पा वाघमारेची हत्या नेमकी कशी झाली ते बघूयात. वरळी नाक्यावरच्या एल आर पापन रोडवर असलेल्या मांजरेकर बिल्डिंगीत सॉफ्ट टच नावाचा स्पा आहे. या स्पामध्ये मॅनेजरच्या पोस्टवर काम करणाऱ्या मेरीशी विलेपार्ले इथे राहणारा आरटीआय कार्यकर्ता gurusiddhappa waghmare उर्फ चुलबुल पांडेची ओळख झाली होती. मेरीला भेटण्यासाठी वाघमारेचं या स्पामध्ये सातत्यानं येणं जाणं होतं. त्यामुळे या स्पामधले इतर कर्मचारीही वाघमारेला ओळखत होते आणि त्यांच्याशी त्याची मैत्रीही झाली होती. सतरा जुलैला वाघमारेचा वाढदिवस झाला तेव्हा स्पामधल्या मेरी आणि इतर कर्मचाऱ्यांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याच्याकडे पार्टीची मागणी केली. तेव्हा वाघमारेनं त्यांना पार्टी देण्याचं कबूल केलं आणि तेवीस जुलैला डिनर अँड ड्रिंक पार्टी करायचं ठरलं. ठरल्याप्रमाणे तेवीस जुलैच्या रात्री गुरुसिद्धप्पा वाघमारे, मेरी आणि स्पामधले तीन कर्मचारी बर्थडे सेलिब्रेशनसाठी सायन रेल्वे स्टेशन जवळच्या अपर्णा बार अँड रेस्टॉरंटमध्ये भेटले. या पाच जणांनी तिथे जोरदार पार्टी केली, मद्यपान आणि जेवणही केलं. ही पार्टी रात्री साडे अकरा बारापर्यंत चालली. रात्री उशीर झाल्यामुळं स्पामधल्या वाघमारेच्या मित्रांनी आजची रात्र स्पामध्येच थांबण्याचा सल्ला त्याला दिला. त्यानंही मित्रांचा सल्ला मान्य केला आणि हे पाचही जण रात्री साडेबारा वाजता वरळी नाक्यावरच्या सॉफ्ट टच स्पामध्ये आले. तिथल्या एका खोलीत हे पाचही जण गप्पा मारत बसले होते. थोड्या वेळानं स्पामधल्या वाघमारेच्या तीन कर्मचारी मित्रांनी थोड्या वेळात येतो असं सांगितलं आणि हे तिघ जण स्पाचं शटर खाली करून बाहेर पडले. हे तिघही जण बाहेर पडल्यानंतर रात्री एकच्या सुमारास स्पाच्या समोर दोन जण आले. त्यांनी स्पाचं शटर उघडलं आणि स्पामध्ये प्रवेश केला. मेरी आणि वाघमारे असलेल्या खोलीत हे दोघंही शिरले आणि त्यांनी आपल्याजवळ असलेल्या कात्रीनं वाघमारेवर हल्ला केला. कात्रीचे दोन भाग करून एक भाग वाघमारेच्या पोटात खुपसला तर दुसऱ्या भागानं त्याचा गळा चिरून हे दोघं जण तिथून पळून गेले.
वाघमारेची मैत्रीण मेरी समोरच ही हत्या झाल्यानंतर घाबरलेल्या मेरीनं सकाळी ही माहिती स्पाचा मालक संतोष शेरेकरला दिली. तेव्हा मालक शेरेकरनं चोवीस जुलैच्या सकाळी साडे अकरा वाजता याबाबत वरळी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पन्नास वर्षीय आरटीआय कार्यकर्ता गुरुसिद्धप्पा वाघमारेची हत्या झाल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. पोलिसांनी या हत्येचा तपास करायला सुरुवात केली. मध्यरात्रीच हत्या झाल्यानंतर तब्बल दहा तासांनी या हत्येची माहिती मिळाल्यामुळं पोलिसांचा संशय वाढला. त्यांनी मेरी आणि स्पामधून बाहेर गेलेल्या इतर तिघांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. वरळी पोलीस आणि मुंबई क्राईम ब्रांच आरोपींचा शोध घ्यायला लागले. वाघमारेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी नायर हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आणि पोलिसांनी स्पा आणि सायनच्या अपर्णा बार परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज तपासलं आणि पोलिसांना पहिला क्लू मिळाला. वाघमारे आपल्या मित्रांसोबत सायनच्या अपर्णा बारमध्ये पार्टी करत असताना बार बाहेर असलेला एक माणूस त्याच्यावर पाळत ठेवून असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. वाघमारे आपल्या मित्रांसोबत बाहेर पडल्यानंतर त्यानं त्यांचा पाठलाग करायला सुरुवात केल्याचं सीसीटीव्हीमध्ये पोलिसांना दिसून आलं. हीच व्यक्ती त्या रात्री स्पामध्ये जाताना आणि बाहेर पडताना दिसत असल्यामुळं हाच वाघमारेचा मारेकरी असावा याची पोलिसांना खात्री पटली. वाघमारे बाहेर पडायच्या आधी त्या व्यक्तीनं बार शेजारी असलेल्या टपरीवरून काहीतरी विकत घेतल्याचंही पोलिसांनी सीसीटीव्हीत बघितलं. ही लीड मिळाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी त्या टपरीवर धाव घेतली. तेव्हा त्यानं सत्तर रुपयांचा गुटखा विकत घेतल्याचं पोलिसांना कळलं. त्यानं सत्तर रुपयांचं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केल्यामुळं पोलिसांना या प्रकरणातील पहिल्या आरोपीचं नाव कळलं, मोहम्मद फिरोज अन्सारी. या नावाच्या आधारे मोबाईल लोकेशन ट्रेस करून क्राईम ब्रांचनं सव्वीस वर्षीय मोहम्मद अन्सारीला नालासोपाऱ्यातून अटक केली. मोहम्मदच्या चौकशीत पोलिसांना दुसरा मारेकरी शाकिब अन्सारीबद्दल माहिती मिळाली. शाकिब राजस्थानमध्ये पळून गेल्याचं पोलिसांना कळलं. तातडीनं क्राईम ब्रांचची एक टीम राजस्थानला रवाना झाली आणि कोटा स्टेशनवरून अठ्ठावीस वर्षीय शाकिबसह इतर दोन जणांना ताब्यात घेण्यात आलं. आता वाघमारेची हत्या करणारे मुख्य दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात होते. दोघांचीही चौकशी सुरू असतानाच वाघमारेच्या पोस्टमॉर्टममधून मोठी लीड मिळाली, जी पोलिसांना हत्येच्या खऱ्या सूत्रधारापर्यंत घेऊन गेली. वाघमारेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी गेल्यानंतर त्यानं आपल्या पाठीवर आणि मांड्यांवर काही लोकांची नावं गोंदवल्याचं समोर आलं. त्याच्या दोन्ही मांड्यांवर अशी एकूण बावीस नावं होती आणि त्या नावांच्या वर पोलिसांसाठी एक मेसेज लिहिला होता. माझ्या दुश्मनांची नावं, त्यांची डायरीतही नोंद आहे, चौकशी करून कारवाई व्हावी, असं त्या मेसेजमध्ये वाघमारेनं लिहिलं होतं. वाघमारेला स्मृतिभ्रंश असल्यामुळं गजनी स्टाईलमध्ये आपल्या जीवाला धोका असणाऱ्या व्यक्तींची नावं त्यांना आपल्या शरीरावर गोंदवली होती. वाघमारेचं जेव्हा कोणाशी भांडण व्हायचं आणि त्याच्यापासून आपल्याला धोका असल्याचं त्याच्या लक्षात यायचं, अशा लोकांची नावं तो आपल्या शरीरावर गोंदवून त्यांची माहिती लिहायचा.
वाघमारे रोज एक डायरी लिहायचा. या डायरीत प्रत्येक दिवसाची नोंद, त्या दिवशी त्याच्याकडे दारूचे किती पेग होते, तो कोणाला भेटला, कोणाशी बोलला आणि त्यानं दिलेले पैसे तो लिहून ठेवायचा. पोलिसांनी या डायऱ्या विलेपार्ले पूर्वच्या आंबेडकर नगर इथल्या वाघमारेच्या घरातून मिळवल्या. या डायऱ्यांमध्ये वाघमारेनं वाईट दिवसाची तारीख लाल पेनानं, चांगल्या दिवसाची तारीख हिरव्या पेनानं, तर साधारण दिवसाची तारीख निळ्या पेनानं लिहून ठेवल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या डायरीतली नावं आणि वाघमारेच्या मांड्यांवर असलेली नावं पोलिसांनी तपासली तेव्हा वाघमारेच्या मांडीवर असलेल्या सहा नंबरच्या नावावर पोलिसांचा संशय वाढला. वाघमारेच्या मांडीवर सहा नंबरचं नाव होतं संतोष शेरेकर. ज्या सॉफ्ट टच स्पामध्ये वाघमारेची हत्या झाली त्याच स्पाचा संतोष शेरेकर मालक आहे. त्यानंच या हत्येची माहिती पोलिसांना दिली होती आणि त्याचंच नाव वाघमारेनं आपल्या शत्रूंच्या यादीत लिहिल्यानं वरळी पोलिसांनी ताबडतोब पन्नास वर्षीय संतोष शेरेकरला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत वाघमारेच्या हत्येमागचा सगळा कट उजेडात आला. आता गुरुसिद्धप्पा वाघमारे हा आरटीआय कार्यकर्ता म्हणून वावरत असला तरी त्याची मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. त्याच्या विरोधात मुंबईतल्या अनेक पोलीस स्टेशनमध्ये खंडणी, मारामारी, जीवे मारण्याची धमकी असे विविध दहा गुन्हे दाखल होते. दोन हजार सोळामध्ये एका सत्तावीस वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याप्रकरणी त्याला मुलुंड पोलिसांनी अटक केली होती. फेक पोलीस म्हणूनही वाघमारे फिरत असल्यामुळं पोलिसांनी अनेकदा त्याच्यावर कारवाई केली होती. आरटीआयचा गैरवापर करून मुंबई आणि इतर परिसरातल्या बार आणि स्पा मालकांना धमकावण्याचा, त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा धंदा त्यानं सुरू केला होता. दोन हजार तेवीस मध्ये त्यानं याच मार्गानं मोहम्मद अन्सारीचा नालासोपाऱ्यातला स्पा बंद केला. त्यामुळं अन्सारीचा त्याच्यावर राग होता. यासोबतच सॉफ्ट टच स्पाचा मालक संतोष शेरेकर यालाही आरटीआयचा धाक दाखवून तुझा स्पा बंद करण्याची धमकी देत त्याच्याकडून वाघमारे गेली आठ ते दहा वर्ष खंडणी वसूल करत होता. त्यामुळं संतोषच्या मनातही वाघमारेबद्दलचा राग धुमसत होता. याच रागातून त्यानं मोहम्मद अन्सारीला हाताशी घेतलं आणि या दोघांनी गुरुसिद्धप्पा वाघमारेचा सूड उगवायचं ठरवलं. तीन महिन्यांपूर्वी त्यांनी दिल्लीतला सुपारी किलर शाकिब अन्सारीशी संपर्क साधला आणि त्याला वाघमारेच्या हत्येसाठी सहा लाखांची सुपारी दिली. चार लाख रुपये ॲडव्हान्सही दिले. तीन महिने वाघमारेवर शाकिब आणि त्याच्या टोळीनं पाळत ठेवली आणि तेवीस जुलैच्या रात्री आपला सूड उगवण्यासाठी शाकिब सोबत मोहम्मदनं वाघमारेची हत्या केली. शेरेकरच्या स्पामध्येच ही हत्या झाल्यानं, त्यानंच हत्येची सुपारी दिल्यानं आणि वाघमारेनं त्याचं नाव आपल्या शरीरावर गोंदवल्यानं शेरेकरच यामागचा मुख्य सूत्रधार असल्याचं सांगण्यात येतंय. त्याला पोलिसांनी सव्वीस जुलैला शिवडी न्यायालयासमोर हजर केल्यानंतर न्यायालयानं त्याला तीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात मोहम्मद अन्सारी आणि शाकिब अन्सारीसह इतर दोन जणांना पोलीस न्यायालयात हजर करणार आहेत. तसंच वाघमारेची मैत्रीण मेरी आणि स्पाच्या तीन कर्मचाऱ्यांचा सुद्धा या कटात प्रत्यक्ष सहभाग होता का हे तपासण्यासाठी त्यांचीही पोलीस चौकशी करतायत.
वाघमारेनं आपल्या शरीरावर गोंदवलेल्या इतरांचीही पोलीस चौकशी करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या नावांमध्ये वाघमारेनं आपला मुलगा रोहिदाससह घरातल्या इतरही काही सदस्यांचा उल्लेख केलाय. त्यामुळं पोलीस त्यांचीही चौकशी करणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण गुरुसिद्धप्पा वाघमारेच्या मारेकऱ्याचा शोध त्यानं अंगावर नोंदवलेल्या नावामुळं लागला आणि गजनी पॅटर्नची पुन्हा एकदा चर्चा व्हायला सुरुवात झाली.